तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढ्ढा रेसिडेन्सी वांगणी अंबरसखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक बदलापूर नगरपालिकेने स्टेशन परिसर फेरीवाला मुक्त करण्याची घोषणा केली होती मात्र आजही इथली परिस्थिती पाहता पालिका प्रशासन आपल्या सोयीनुसार हे धोरण राबवते का असा सवाल उपस्थित हो दरम्यान पालिका कर्मचाऱ्यांची पाठ फिरताच फेरीवाले पुन्हा स्टेशन परिसरात थिय्या मांडत असल्याचं पाहायला मिळते बदलापूर शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत असून बहुतांश लोक, दिवस लोक चाकरमानी असल्यानं लोकलने प्रवास करतात त्यामुळे सकाळी आणि संध्याकाळी स्टेशन परिसर गजबजलेला असतो पूर्व आणि पश्चिमेकडील बाजारपेठेत चालताही येणार नाही अशी परिस्थिती असते त्यात फेरीवाल्यां पादचाऱ्यांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतो पालिका कर्मचाऱ्यांची पाठ फिरताच स्टेशन परिसरात फेरीवाले ठाण मांडत असल्याचं दिसतंय शिवाय छोट्या मोठ्या भाजी विक्रेत्यांनीही पालिकेच्या आदेशाला केराची टोपली दाखवत आपला व्यवसाय सुरूच ठेवलाय यावरून पालिका प्रशासन केवळ दिखाव्यापुरताच कारवाई करते का असा सवाल नागरिकांमधून उपस्थित होते शीतल मोरे सह अभय शर्मा मेट्रो न्यूज़ बदलापुर अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर साथ में छह महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है है ना कमाल का ऑफर तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स 90043577727219717701 तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्डा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकर मध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार एस लाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे बेसिकली उल्हासनगर अंबरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे याच्यासाठी एक नर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच रूपमध्ये सिटी स्कॅन टॅपलेब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेशन टीम आहे अंडर डॉक्टर वेगवेगळे अगरवाल जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा के स्पेन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे जसं महाराष्ट्र पोलीस आहे सीजीएचएस आहे सेंट्रल गव्हर्नमेंट हेल्थ स्कीम प्लस एसआयसीचे पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतात ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफंडमध्ये पण आपण एनररोल आहे उल्हासनगर असो अंबरनाथ असो की बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्य दक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूस ला संपर्क करा आमचा मोबाईल नंबर आहे आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर प्रेस करा तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद